नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर बरेच वेळेस असं होतं आपलं की काही खावंसं वाटत नाही किंवा काहीतरी वेगळं थोडंसं चटपटीत तोंडाला चव यावं असं काहीतरी खावं वाटतं आपल्याला. <laughs> तर भाजी पण बनवायला नको वाटते किंवा असलेली भाजी कधी खावं वाटत नाही. तर तेव्हा काय करायचं काय करायचं तर आज इथं मी तीच रेसिपी घेऊन आले की आज आपण इथं मस्त अशी चमचमीत, तुम्ही भाकरीसोबत खा, पुऱ्या बनवला असाल तर पुऱ्यासोबत खा किंवा चपातीसोबत खा, कशासोबतही खा किंवा भात त्यात थोडंसं तेल आणि ही चटणी घालून जरी खाल्लात तरी खूप टेस्ट येते, अप्रतिम लागतं. तर आज आपण लसणाची चटणी ब बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल. जे नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करा, जे जुने आहेत कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बनवूया आपण मस्त अशी लसणाची चटणी. लसणाच्या चटणीसाठी अर्धी वाटी शेंगा घेतलेल्या आहेत मी. तेल माझं गरम आहे त्यामुळं मी आत्ता यूज केलेलं आहे तेल, मग गरम आहे त्यामुळं गरम होऊ दिलं नाही. तर थोडंसं गरम झाल्यानंतर आपण शेंगा भाजून घेणार आहोत. शेंगा भाजतायत तोपर्यंत पुढं काय काय लागणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तर इथं मी मोठा चमचा एक ती म्हणजे जो पोह्याचा चमचा असतो त्याच्याने एक चम्मच आणि थोडंसं वरती असं तीळ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, एक मोठा गड्डा लसणाचा आणि थोडंसं खोबरं, म्हणजे दोन चमच आहे हे खोबरं खिसलेलं आहे. तुमच्याकडं कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ताही यूज करा, नसेल तर it's okay, काही नाही, पण कढीपत्त्याने पण छान चव येते. माझ्याकडे सध्या नाही आहे म्हणून मी काही यूज करत नाही, पण असेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही घालू शकता त्यात. पुढं आपल्याला लागणार आहे मीठ, तिखट. काही जण काही जणांना जर शेंगा सॉरी या लसणाच्या चटणीमध्ये तुम्हाला हवा असेल साखर तर थोडंसं साखर टाका अर्ध्या चमचा, म्हणजे ते साखरेचे जे कण असतात दाताखाली येतात तेव्हा खूप टेस्ट येते आणि अप्रतिम लागतं. तर मी इथं साखर यूज करणार नाही कारण साखर आवडत नाही, म्हणजे गोड तिखट असं नको म्हण म्हणतायत म्हणून मी फक्त तिखट टाकते. तर आपले शेंगदाणे हे भाजतायत छानपैकी. थोडेसे शेंगदाणे भाजले की आपण पुढची कृती करू. तर इथं आपलं खोबरं हे कच्चं आहे, अर्धे म्हणजे अर्धे म्हणजे सत्तर टक्के हे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता यात जाईल लसण, खोबरं खिसलेलं आणि जिरे आणि तीळ, हे सगळं मिश्रण घालून आपण थोडंसं भाजून घेणार आहोत.
कढीपत्ता पण असेल तुमच्याकडे तर याच स्टेजला आपण कढीपत्ता यूज करणार आहोत. याला थोडं एक एखादा मिनटं भाजून घ्यायचं आहे, कारण तीळ पण कच्चे आहेत आणि खोबरं पण आपलं कच्चं आहे, त्याचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी इथे हे भाजणार आहोत आपण. तर आता हे आपलं भाजलेलं आहे, मी गॅस ऑफ करते. माझं जार हे आत्ता जस्ट मी लसूण वाटलेलं आहे यात, त्यामुळं हेच यूज करते, याला धुवत नाही कारण आपली लसणाची चटणी आहे त्यामुळं चालेल हे. आता याला मी मिक्सरच्या भांड्यातून भांड्यात घेते काढून. ही चटणी अगदी दोन महिने तुम्ही यूज करू शकता किंवा छान अशी टिकते सुद्धा दोन महिन्यापर्यंत. खूप टेस्ट येतो याला, छान चमचमीत पण लागते. तर हे मी सगळं मिश्रण काढून घेते अगोदर. तर आता यात जाईल चवीपुरते मीठ, परत यावेळेस तुम्हाला जर टाकायचं असेल तर अर्धा टीस्पून म्हणजे छोट्या चम्मचनी साखर यूज करू शकता. यात जाईल लाल तिखट, मी थोडंसं काश्मीर लाल मिर्च पण पाव इथं काश्मीर लाल मिर्च पावडर पण यूज करते कारण छान असा रंग येईल. अर्धा चम्मच काश्मीर लाल मिर्च पावडर यूज करते. तर याला आता थोडंसं वाटून घेऊ, बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायचं आहे छान असं. तर बघा किती छान मस्त अशी ही आपली चटणी झालेली आहे. थोडीशी गरम आहे, याला थंड होऊ द्या, मग तुम्ही खायला घेऊ शकता. एकदम अप्रतिम टेस्ट येते, खूप छान लागते. करून पहा, आवडलं असेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.